सर्वसामान्य नागरिकांमध्ये पोलिसांप्रती असणारी भीती आणि त्या भीतीपोटीच अनेक नागरिक अ, काही महत्त्वाची बातमी पोलीस स्टेशनला शेअर करत नाहीत, किंबहुना काही तक्रार जर असेल त्यांच्या विभागासंदर्भात तर ते पुढे येऊन ते देऊ शकत नाही. तर या गोष्टीवर मात करण्यासाठी वाशिमच्या उपविभागीय पोलीस कार्यालयाच्या वतीने एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आता नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या माध्यमातून नागरिक आठवड्यातून दोन वेळा अ, सब डिव्हिजनल कार्यालयाशी ते संपर्क साधू शकणार आहेत. तर नेमकी काय ती सिस्टम आहे, काय ती प्रणाली आहे, आपण जाणून घेऊयात सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांच्याकडून. तर काय नेमकी ही प्रोसेस आहे आणि काय याचा फायदा नागरिकांना होणार आहे?
हा एक खूप सिंपल, खूप सोपा अ, एक ॲप्लिकेशन आहे. त्याच्यामध्ये क्यू आर कोड जो आहे, जिथे क्लिक केला क्यू आर कोडवर ते एक लिंक येईल. लिंकला क्लिक केला तुम्ही आपले स्लॉट्स स्लॉट्स बुक करू शकता. आता आपण फक्त ट्यूजडे आणि थर्सडेला आता स्लॉट ओपन केलेला आहे अकरा ते एक वाजे आणि दहा मिनिटाचा एक स्लॉट आहे. तुम्हाला काही तुमची काही प्रॉब्लेम असली ते इकडे यायची गरज नाही. तुम्ही आपले घरे घरी बसून पण आपली जो सिच्युएशन आहे, आपली प्रॉब्लेम आहे, काही माहिती आहे ते पण मांडू शकता. ते आणि सम असा अ, माझ्याकडे खूप सारे तक्रारी येतात की अ, काही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंटसाठी काहीतरी तक्रार असते, काहीतरी आपल्याकडे सिक्रेट माहिती असते, काहीतरी आपले समजा अ, जो बाळक आहे म्हणजे मूल आहे त्यांना काही प्रॉब्लेम असू शकते आणि ते पोलीस अ, पोलीसला भेटण्यासाठी थोडी भीती वाटते त्यांना, ते डायरेक्टली माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात थ्रू व्हिडिओ कॉल.
कोणत्या प्रकारच्या त्या प्रॉब्लेम असतील? म्हणजे पहिली प्रोसेस आहे पोलीस स्टेशन.
हां, म्हणजे नॉर्मल कोस्ट हायच राहील की तुम्ही एकशे बाराला कॉल करा, पोलीस स्टेशनला कॉल करा, तर नाही असला तर इकडे येऊ शकता. पण समजा असा काही महत्त्वपूर्ण इश्यू आहे तुम्ही डायरेक्टली माझ्या ऑफिसला येऊ शकता किंवा हा स्लॉट पण बुक करू शकता. सो that आम्ही आमचा प्रयत्न काय आहे की पोलीस जो आहे तुमचे घर तुमचे घरी समोर तुम उभी आहे आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असली तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता बिना भीतीचे.
आणि तुम्ही आठवड्यातून दोन वेळ दिलेला आहे, तर मंगळवार आणि गुरुवार, तर किती नागरिक आणि किती वेळपर्यंत हा संवाद चालणार आहे?
आता दिलेलं आहे. येस. हा आता अ, मंगळवार आणि गुरुवार केलेला आहे अकरा वाजता अकरा वाजता ते एक वाजतापर्यंत. तो त्यापैकी त्याच्यामध्ये दहा दहा मिनिटाचे स्लॉट आहे. ते समजा एक तास बारा स्लॉट तुम्ही बुक करू शकता एकूण एक दिवसात, आणि एक आठवड्यात चोवीस स्लॉट बुक करू शकता. आणि आपला चांगला अ, प्रतिसाद भेटला ते आपण इन्क्रीज पण करू शकतो याच्यामध्ये.
तर सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल सरांनी आपल्याला ही माहिती दिली. कशा प्रकारे तुम्ही स्लॉट बुकिंग करायचे त्याचा एक सविस्तर व्हिडिओ याच अ, पुढच्या स्लॉटमध्ये तुम-, तुम्हाला मी दाखवत होतो. अ, तर योग्य माहिती घ्या आणि जर काही अशी गोपनीय माहिती असेल, महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला पोलीस विभागाशी शेअर करायची असेल तर, अ, या, अ, प्रणालीचा तुम्ही फायदा घ्या आणि डायरेक्ट आपल्या, अ, एस पी कार्यालयाशी आणि S D P O कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधून ती माहिती शेअर करू शकता. Thank you.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेले की तुम्हाला एक क्यू आर कोड दिसेल. क्यू आर कोडला तुम्ही स्कॅन केलं ते तुम्हाला एक लिंक दिसेल. लिंक कॅलेंडलीच आहे, ते आता मी ओपन केलेलं आहे, ते आता प्रोसेस होत आहे. हा क्यू आर कोड जो आहे तुम्ही स्कॅन तुमच्या कॅमेराद्वारे करू शकता किंवा तुम्ही काही ॲप करा डाउनलोड, ते होऊन जाईल. असा आला एक ॲपचा म्हणजे इंटरफेस. इंटरफेस म्हणजे तुम्ही सिलेक्ट करू शकता, निवडू शकता एक डे. डे निवडला की तुम्हाला टाईम तुम्ही निवडू शकता की अकरा वाजता आहे किंवा अकरा अकरा दहा अकरा वाजता मी सिलेक्ट केला आहे. आता नेक्स्ट केला तर तुमची डिटेल्सचा पेज येणार आहे. डिटेल्समध्ये नेम टाकायचे, त्याच्यानंतर ईमेल टाकायचे, फोन नंबर, नंतर कुठला ज्युरिस्डिक्शन, तर तुम्ही तिथली ज्युरिस्डिक्शन टाईप करू शकता आणि पर्पज ऑफ व्हिडिओ कॉल म्हणजे तुमचा काय विषय आहे ते शॉर्टमध्ये तुम्ही लिहू शकता याच्यामध्ये. आणि नेक्स्ट तुम्हाला टेक्स्ट मेसेज मेसेज तुमचा मोबाईल नंबर आहे तो लिहायला लिहावा लागेल. पण तुम्ही हे न्यूमरल्स रोमन न्यूमरल्समध्ये ह्या टाईप करा, म्हणजे आपला जो बेसिक न्यूमरल्स आहे तो एंटर होणार नाही. तुम्ही आपले नॉर्मल फॉर्मॅटमध्ये टाईप करा.
रोमनची देवनागरी.
रोमन न्यूमरल्स पहिले तुम्ही देवनागरी करू शकता, शेवटचा जो आहे ते रोमन न्यूमरल्स म्हणजे nine four two two eight one असे नॉर्मल आपण जे मॅसेज की मी ओके क्लिक करा. तुम्हाला असा इन्व्हिटेशन येईल की meeting with S P Washim confirmed आणि तुम्हाला हा लिंक जो आहे तुमचे ईमेलमध्ये येणार आहे आणि अकरा वाजता अकरा वाजताचे पाच मिनिट अगोदर तुम्ही लिंकला क्लिक करू शकता आणि तुम्हाला तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये आपलं ते जोडू शकता. स्लॉट स्लॉट जो बुक केलेला आहे ते ओपन होऊन जाईल आणि मला पण यांची इंटिग्रेशन दहा मिनिट अगोदर येईल.